नमस्कार, Cooking Chirps and Moreमध्ये मी कविता आपले खूप स्वागत करीत आहे. आज मी सर्वांच्या आवडीचे आप्पे बनवणार आहे. आतून एकदम मऊ खुसखुशीत जाळी पडलेली आहे बघा, वरून एकदम क्रिस्पी बनतात आणि आतमधून एकदम जाळीदार तयार होतात. असेच आप्पे तुम्हीही बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी 2 वाटी जाड तांदूळ घेतले आहेत. तुम्ही कुठलेही घेऊ शकता. हे रेशनचे तांदूळ आहेत. तुम्ही याऐवजी दुसरे उकडा तांदूळ वगैरे घेऊ शकता. फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका, तो खूप चिकट असतो. आणि त्याच वाटीने 1 वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे. आता हे डाळ आणि तांदूळ दोन्ही 4 ते 5 वेळा चांगले स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत ठेवायचे आहे. 4 तासानंतर आपली डाळ व्यवस्थित भिजली आहे. डाळ तर पटकन भिजून तयार होते आणि तांदूळही आपले व्यवस्थित छान भिजले आहेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. डाळ प्रथम बारीक करून घ्यायची आणि काय होतं, मिक्सरची आपली डाळ चिकटलेली असते ती सर्व पटकन निघून जाते. नंतर तांदूळ बारीक करून घ्यायचा, म्हणजे भांडं आपल्याला छान स्वच्छ करायला येतं, लगेच त्या स्वच्छ होतं. डाळ अशी बारीक दळून घ्यायची मिक्सरवर आणि हे काढून घेतल्यानंतर तांदूळही असेच बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. छान असे बारीक वाटून घेतल्यानंतर डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटलेले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित छान असं ढवळून त्याला आपल्याला रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. डाळ व्यवस्थित छान यामध्ये मिक्स झाली पाहिजे वाटलेली. आता याला आपण रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. उन्हाळा असल्यामुळे आपली हे वाटण पटकन आपलं बॅटर तयार होतं. थंडीमध्ये थोडा जास्त वेळ लागतो. उन्हाळ्यामध्ये 10-12 तासामध्ये एकदम छान असं छान फर्मेंट होतं आपलं बॅटर. त्यामध्ये मी सकाळी आवडीप्रमाणे मीठ घालते आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चटणी बनवण्यासाठी मी ते 1 वाटी खोबऱ्याचे तुकडे, ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत आणि त्याच वाटीने पाऊण वाटी मी भाजलेली डाळ आवडीप्रमाणे मिरची, एक आल्याचा तुकडा, लसूण घेतले 3 ते 4 पाकळ्या. लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही हवं असेल तर नका घालू. 1 इंच चिंचेचा तुकडा घातला आहे आणि आवडीप्रमाणे मीठ, कोथिंबीर घालायची थोडीशी आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आपल्याला ज्याप्रमाणे चटणी हवी तेवढं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे. पातळ किंवा घट्ट हवी असेल तशाप्रमाणे. आता यावरती जिरे, मोहरी, कढीपत्ता, जर सुकी मिरची असेल तर ते घालून त्याचा तडका करून घ्यायचा. चटणी आपली तयार आहे. आता यातील मी थोड्या बॅटरचे साधे आप्पे बनवले आहेत आणि जेवढ्या आप्प्यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो मिक्स करायचा आहे ते वेगळं काढून घ्यायचं. यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं कांदा टोमॅटोसाठी लागणारं मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्याही घालू शकता, जसं की गाजर, बीट किंवा शिमला मिरची. खूप छान लागतं, टेस्टी. आता आप्पे पात्र आपलं गरम झालं की यामध्ये अर्धा अर्धा चमचा तेल सोडून घ्यायचं आणि आधी साईडने आपल्याला आप्पे ह्या भांड्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. मध्ये घालायचं नाही. मध्ये घातलं की काय होतं, मधले आप्पे पटकन भाजले जातात आणि करपून जातात. यामुळे शेवटी मधल्या आप्प्यामध्ये आप्पे घालायचे, आप्पे पात्रामध्ये घालायचं. त्यावर आता झाकण ठेवून द्यायचं आणि खूप जास्त हे बॅटर भरायचं नाही, कारण हे आपले आप्पे छान असे टम्म फुगतात. हे पहा कसे फुलून वर आलेले आहेत. आता बारीक गॅसवरती 6-7 मिनिटे शिजवून घ्यायचे आणि नंतर असे पलटी करून घ्यायचे. आधी मधले आप्पे पलटी करून घ्यायचे, मधले पटकन शिजले जातात आणि साईडनी 2-2 थेंब पुन्हा तेल सोडून घ्यायचं आणि झाकून पुन्हा 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचं. आपले छान असे आप्पे तयार होतात. रेसिपी कशी वाटली? आवडले असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून सर्वांचे धन्यवाद.